खूप साऱ्या जणींच्या म्हणजे कमेंट होत्या, खूप मेसेज आले, ब्लाऊज ब्लाऊज ब्लाऊज. सध्या मला जेवढा काही स्टॉक उपलब्ध झाला आहे तेवढा स्टॉक मी तुम्हाला दाखवत आहे. आणि हो, पहिला सांगते, या आपल्या चॅनलवरती Pranjal shinde Saree Collectionवरती खूप नवीन नवीन साड्या, ब्लाऊज अजूनही खूप साऱ्या ॲड होत जाणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. सबस्क्राईब केल्यानंतर जसा काही जो नवीन व्हिडिओ येईल, नवीन व्हरायटी जे काय असेल ते तुम्हाला पाहायला मिळेल. तर मी जी नेसलेली साडी आहे ह्या साडीचा व्हिडिओ शॉर्ट व्हिडिओला आलेला आहे. नऊशे पन्नासला ही साडी तुम्हाला घरपोच मिळणार आहे महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या बाहेर तुम्हाला एक्स्ट्रा पैसे द्यावे लागतील. चला, मी घातलेला जो ब्लाऊज आहे तो पण मी तुम्हाला दाखवणार आहे, सोबत सांगते. आता दुसरा जो पॅटर्न आहे तो पण शेअर करेन, हा पण तुम्हाला शेअर करेन. तर पहिला अजून एक पॅटर्न आणलेला आहे जो तुम्हाला चांगल्या रिजनेबल प्राइसमध्ये पण मिळत आहे, क्वालिटी बेस्ट देण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी घातलेला जो आहे तो तीनशे पन्नासला तुम्हाला घरपोच मिळणार आहे. आणि त्यातला हा दुसरा बघू शकता, हे बघू शकता. तर हा ब्लाऊज खूप सुंदर आहे. याच्यावरती जे वर्क करण्यात आलेलं आहे ना, एकदम बारीक नाजूक असं वर्क करण्यात आलेलं आहे, प्रॉपर टिकलीचं वर्क देण्यात आलेलं आहे. हा ब्लाऊज सुद्धा घातल्यानंतर खूप सुंदर असा दिसतो. याच्यामध्ये दहा कलर उपलब्ध केलेले आहेत. खूप कमेंट असतात की ताई हा कलर मिळेल, साड्या फोटो पाठवले जातात, याला मॅच होतोय का बघ, त्याला मॅच होतोय का बघ. आता टेन्शनच नाही. पण एवढं सांगते की याचाही स्टॉक माझ्याकडे जास्त नाही, त्यामुळे विचार करण्यात वेळ घालून पुन्हा जर डायरेक्टली पेमेंट केलं तर मग अवघड होतं, मला पेमेंट रिटर्न करावं लागतं. त्यामुळे तुम्हाला सांगणं आहे की आवडला ना लक्षात लगेच बुकिंग करा, कारण याचा स्टॉक मी रिक्वेस्ट का तर खूप ह्यानं म्हणजे अवेलेबल केलेला आहे, त्यामुळे मी आधीच क्लिअर करते, पुन्हा सोल्ड आउटचा मेसेज येऊ शकतो. तर बघू शकता ह्या ब्लाऊजला पूर्णपणे वर्क आहे, बॅकला पण आहे, फ्रंटला पण आहे. तर हे बघू शकता. आणि आता जी मी साईज शेअर करत आहे ती ओनली फक्त डबल एक्सेल आहे. एक्सेलवाल्यांसाठी सुद्धा व्हिडिओ येणार आहे. ही साईज फक्त डबल एक्सेल साईज आहे. दुसरी गोष्ट, तुमची साईज तुम्हाला माहीत करून घ्या आणि मग बुकिंग करा. फोटो जे आहेत ते मिळणार नाहीत, फक्त आणि फक्त मी डायरेक्टली तुम्हाला दाखवते, कारण फोटोमध्ये कलर चेंज होतात आणि मग पुन्हा हा डार्क हा फेंट असा होतो. त्यामुळे व्हिडिओमध्ये जसा दिसतो ना तसा ब्लाऊज तुम्हाला येणार आहे. म्हणजे डस्टी कलरमध्ये आहेत ना त्यातला हा येतो. पुढचा जो कलर आहे तो आहे राखाडी कलर, खूप सुंदर असा हा राखाडी कलर. याचा कपडा जर बघितला ना ताईनो, तुम्ही बघा हा कपडा क्वालिटी एकदम बेस्ट देण्यात आलेली आहे. कपडा खूप चांगला आहे, खूप. ज्या ताईने माझ्याकडे ब्लाऊज घेतले ना एकीची पण कंप्लेंट नाही की बाबा तुझा कपडा खराब आहे. खूप सुंदर आहे, कसाही घाला, कसाही चोळा मोळा आपटा धुपटा काही प्रॉब्लेम नाही. आपल्याकडे साड्या भरपूर असतात, आता असं वाटतं पण पुन्हा अचानक सुचते की अरे ब्लाऊज हा कलर घेतला असता तर बरं झालं असतं तो कलर. तर पुढचा जो कलर आहे तो हा कलर आहे, खूप सुंदर हा सुद्धा कलर आहे. पेट्रोल ब्ल्यू कलर म्हटला जातो. अशी जर साडी असेल तर बघा, आता साड्यांचे फोटो बऱ्याच जणींनी पाठवले, आता व्हिडिओ बघून घ्या आणि तुमचं तुम्ही ठरवून डायरेक्ट बुकिंग करा आजच्या दिवस. उद्या दिवस मला माहित नाही स्टॉक राहतोय जातोय. त्यातला पुढचा जो कलर आहे गोल्डन कलर जर पाहिजे असेल तर हा आहे गोल्डन कलर. पुढचा जो आहे तो लाल कलर, खूप सुंदर असा डार्क लाल कलर येतो.
एक ब्लाऊज सगळ्या साड्यांवरती म्हणजे जवळजवळ तीन ते चार साड्यांवरती मॅच होतो, त्यामुळे तीन चार ब्लाऊज घेतले की ब्लाऊजच शिवायचं टेन्शन नाही. हा आहे ब्लॅक कलर. ब्लॅक कलर खूप सुंदर दिसतो कारण याला वर्क जे आलेलं आहे ना त्यामुळे ब्लॅक कलर उठून दिसतो. ग्रीन कलर, हा आहे बॉटल ग्रीन कलर, तर हा बॉटल ग्रीन आणि फोटोमध्ये कलर चेंज होतात. हा आहे राणी पिंक कलर. राणी कलर वेगळा आणि राणी पिंक वेगळा. राणी पिंकमध्ये ज्यात गुलाबी पण टोन येतो आणि राणी कलर पण येतो, त्यामुळे हा राणी पिंक कलर आहे. कॉफी कलर खूप सुंदर कलर आहे, हा सुद्धा मस्त आहे. हा बघा, हा मरून कलर हे बघा. वर्क पुन्हा एकदा बघून घ्या, खूप सुंदर असं वर्क आहे. असो, आता ही व्हरायटी झाली. पुढचे पॅटर्न आणि पुढची डिझाईन बघूया. पुढची डिझाईन खूप सुंदर डिझाईन आहे आणि त्याला पैसे जे आहेत ते पन्नास रुपये एक्स्ट्रा वाढतात, कारण याला जे वर्क आलेलं आहे हे वर्क जास्त वर्क आहे, हे बघू शकता. आणि खूप सुंदर असं वर्क आहे. ब्लाऊजचं कापड तुम्हाला लक्षात येईल, ब्लाऊजला पूर्णपणे हलकीशी चकाकी आहे, त्याला शाईन देणार, कारण हे बघू शकता याच्यामध्ये ना त्याने अशा पद्धतीने हे वर्क ॲड केलेलं आहे. हा सुद्धा कपडा खूप चांगला क्वालिटीचा आहे, कपड्याचा प्रश्नच नाहीये, अगदी डोळे झाकून हा कपडा घेऊ शकता. हे बघू शकता. आणि यातलाच पॅटर्न जो आहे तुम्ही घातलेला आहे, तुम्हाला जसं पाहिजे. आणि हो, याला टीप वगैरे मारून सुद्धा तुम्ही तुमच्या हिशोबाने करू शकता. आता मी घातलेला आहे तर बघा, डबल एक्सेल साईज आहे माझी, तर मला अशा पद्धतीने बसत आहे. त्यामुळे तुमची साईज जशी असेल त्या हिशोबाने तुम्ही ऑर्डर करू शकता. पूर्णपणे टिकलीचं वर्क दिलंय, हे बघू शकता. मधले हे जे धागे आहेत ना याच्यामध्ये बारीक असं टिकलीचं वर्क देण्यात आलेलं आहे. एम्ब्रॉयडरी कमी आणि टिकली वर्क जास्त आहे, त्याच्यामुळे ना याच्यावरती शाईन खूप छान पद्धतीने येते. वर्क आहे, बॅकला सुद्धा वर्क आहे. कलर आहे तो आहे गुलाबी कलर, हा बघू शकता, हा आहे गुलाबी कलर, ब्ल्यू कलर. त्याच्या पुढचा जो कलर आहे तो आहे ब्ल्यू कलर. ब्लाऊजची प्राइस सांगून ठेवते आताच. ब्लाऊजची प्राइस जी आहे ती साडेतीनशे रुपयेला तुम्हाला हा ब्लाऊज, एक ब्लाऊज जर घेतला तर तुम्हाला एक ब्लाऊज साडेतीनशेला मिळेल आणि तुम्ही जर जोडी घेतला म्हणजे एकाबरोबर दोन जर घेतले तर सहाशे पन्नासला तुम्हाला हे ब्लाऊज मिळणार आहे. साडीबरोबर जर घेतला तर तुम्हाला हा ब्लाऊज तीनशे रुपयाला मिळणार आहे. हा पुढचा आहे तो होता गोल्डन कलर, हा जो आहे तो वाईन कलर आहे. आहे हिरवा कलर, खूप सुंदर असा हिरवा कलर. तो ब्लॅक कलर आहे, हे आहे लाल कलर, हा एकदम डार्क असा लाल कलर आहे, तो आहे चॉकलेटी कलर. आणि हा ब्लाऊज जो आहे तो साडेतीनशेला मिळणार. त्यामुळे तुम्ही आता तुम्हाला प्राइस तर कळलेले आहे, त्यामुळे तुम्हाला हा हवा का हा हवा, दोन्हीपैकी जो हवा तो तुम्ही बुकिंग करा. मी जे ब्लाऊज दाखवले ते तुम्ही काठपदर जसं ह्या माझ्या साड्या आहेत अशावरती किंवा इतर कुठल्या साड्यांवरती घालू शकता. पण काही असे ब्लाऊज जे आहेत ते शालू टाईप आपल्या साड्या असतात, ज्याच्यावरती आपला कुठं तर ब्लाऊज खराब झालेला असतो, खूप दिवसाची साडी असते, पण ब्लाऊज मग ते कापड आणा, मॅचिंग होतं न होतं, असं खूप साऱ्या गोष्टी असतात. मग ते शिलाई द्या, शिवून घ्या. तर मी फ्री साईजमध्ये फ्री साईजमध्ये काही ब्लाऊज असे उपलब्ध केलेले आहेत. ब्लाऊज म्हणजे ब्लाऊज आहे बघा, खूप सुंदर असा ब्लाऊज आहे हा. तर ही फ्री साईज आहे. ग्रीन, ब्ल्यू, ब्लॅक, व्हाईट असे जे कलर आहेत कशावरती पण चालतात. आता हा जो ब्लाऊज आहे या साडीवरती सुद्धा रेड कलरचा ब्लाऊज चालतो. आता मी जेवढे कलर आणलेले आहेत तेवढे दाखवेन. प्राइस खूप रिझनेबल आहे. तुम्ही ब्लाऊजला शिलाई जेवढी देतात त्या शिलाईच्या बदल्यात हीच ब्लाऊज तुम्हाला मिळतोय. म्हणजे शिलाई फक्त देता, कापड वेगळं सगळं वेगळं, ते आणि कसं शिवून देतात काय माहीत, पण हा ब्लाऊजच तुम्हाला मिळतोय अखंड शिवलेला, फक्त तुम्हाला तुमच्या हिशोबाने ऍडजस्ट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता ब्लाऊजवरती जे पूर्ण वर्क जे आहे पूर्ण एम्ब्रॉयडरी वर्क आहे, सोबत टिकली वर्क आहे. किती सुंदर अगदी बारीक असं वर्क देण्यात आलेलं आहे. हा आहे त्याचा गळा, गळ्याला सुद्धा खूप सुंदर असं भरीव वर्क देण्यात आलेलं आहे. तर ही पुढची साईड आहे. याच्यामध्ये कप आहेत, कप आहेत त्यामुळे तुम्हाला तुमच्या हिशोबाने तुम्हाला वाटलं ठेवू शकता, नसेल तर काढू शकता. हे बघू शकता. साईड आपण बघूया. तर ही आहे बॅकची डिझाईन. गळा जो आहे तो प्रॉपर डीपमध्ये आहे. बॉर्डर सुद्धा देण्यात आलेली आहे. या बॉर्डरीमुळे आणि चार चांद लागतात आपल्या ब्लाऊजला. ना टीप ही खोलायची, काढायची आहे आणि याला हुक आहेत पुढे, हे बघा. त्यामुळे तुम्ही तुमच्या हिशोबाने करू शकता. आतल्या साईडला माया बघा, ही एवढी माया आहे, म्हणजे यात पण अजून जरा साईज वाढवायची असेल तर वाढवू शकता, कमी करायची असेल तर कमी करू शकता. आणि ब्लाऊज जर बघायला गेलं तर ब्लाऊजचं दाखवते मी तुम्हाला थोडंसं उलट, म्हणजे उलट करून. याला आतून अस्तर आहे, नुसतं वरून नेटचं कापड नाही तर आतून सुद्धा अस्तर देण्यात आलेलं आहे. अस्तरमुळं ब्लाऊजचं जे म्हणतात ना आपण लाईफ जी आहे ती चांगली राहते, म्हणजे जास्त दिवस राहते. तर हे बघू शकता, ही याला अजून आतून एवढी माया आहे. ब्लाऊज बद्दल तर कळलं. आता पूर्णपणे मध्ये सुद्धा ब्लाऊजच्या वर्क आहे, बॅकला सुद्धा ब्लाऊजच्या वर्क आहे. प्राइस सांगून टाकते पहिल्यांदा. प्राइस जी आहे ती साडेपाचशे रुपयेला तुम्हाला हा ब्लाऊज जो आहे तो घरपोच मिळणार आहे. ओनली साडेपाचशे महाराष्ट्रात, महाराष्ट्राच्या बाहेर पन्नास ते शंभर रुपये एक्स्ट्रा लागणार आहेत. पुढचा जो कलर आहे तो आहे ब्लॅक कलर. ब्लॅक कलर सुद्धा खूप सुंदर दिसतो बघा. आणि शक्यतो मुली ज्या असतात ना ब्लॅक कलरला खूप पसंती देतात. सॉफ्ट असं नेटचं कापड आहे, हे बघू शकता, नेटचं कापड येत आहे आणि सिल्की शायनी असं नेटचं कापड आहे आणि मऊ आहे, कुठेही खरबरीत असं भरडं वगैरे नाहीये. ब्लॅक व्हाईट असे कलर आहेत ना जे सगळ्यांवरती चालतात. हे बघू शकता. तर हे बघू शकता डार्क असा ब्ल्यू कलर जो डार्क ब्ल्यू मध्ये येतो, हा सुद्धा ब्लाऊज जो आहे तो बऱ्याचशा साड्यांवरती चालतो आणि वर्कचा तर प्रश्नच नाहीये. कोणताही ब्लाऊज बुकिंग करण्यासाठी वरती स्क्रीनवरती नंबर आहे नव्वद शहाण्णव झिरो तीन एकवीस ब्याण्णव, याच्यावरती तुम्हाला ओनली व्हॉट्सअप करायचं आहे. व्हॉट्सअप करायचं, व्हॉट्सअप करून जो ब्लाऊज आवडला त्याचा स्क्रीनशॉट काढायचा, फोटो काढायचा, तिकडे व्हॉट्सअपला यायचं आहे. व्हॉट्सअपला येऊन टाकायचं की ताई आम्हाला हा ब्लाऊज पाहिजे. पेमेंट डन म्हणून मेसेज आला की तुम्ही दिलेल्या पत्त्यावरती हा ब्लाऊज जो आहे तो घरपोच पोहोचवण्यात येतो.